सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक 64 सुटला. एक सुपरफास्ट तिथल्या तिथं गिरकी मारून बाहेर गेला. गाड्या पळतायत, गाड्यावर लक्ष द्या. 7 गाड्या पळतायत आणि 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, शंभूची गाडी अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक 64चा निकाल. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी श्री संत बाळमामा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न धनश्री दिलीप गुटुकडे जांभुळणी अमृता एकनाथ पाटील कल्याण पाटील धोंदल गावकर या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
वळवा 65 वळवा. एकला जय भवानी माता प्रसन्न युवराजबाई पाटील रेणावी. 2 वरती जलडेश्वर प्रसन्न जय मल्हार प्रसन्न प्रणाली चव्हाण सातार रोड पाडळी. 3 वरती प्रवीण काळे आंधळे. 4ला रोकडेश्वर प्रसन्न कुमार वेदपारी अभिजित वायकर सरपंच घोटावडे. 5 वरती.